आपण पाहताय लोकसेवा टाइम्स, ध्यास लोकसेवेचा.
सर, आज कुकुडवाड गटातनं अर्ज भरणीचा विषय जो आहे तो या ठिकाणी संपन्न होतोय.
आज या महाराष्ट्र राज्याचे ग्रामविकास मंत्री सन्माननीय जयकुमारजी गोरेभाऊ यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही सर्वांनी जयकुमारजी गोरेभाऊ यांच्याकडे अरुणाबांची मागणी केली आणि आज आम्ही अरुण अरुणाबाची उमेदवारी सर्व कुकुडवाड गटातील सर्व जनता सोबत घेऊन आज आम्ही अरुणाबांचा अर्ज त्या ठिकाणी भरलेला आहे.
म्हणून तो पण तुमच्याकडे पाहिलं जातं. तुमचे काय असणार मुद्दे काय असणार प्रचाराचे?
नाही, सगळ्यात मुद्दा महत्वाचा म्हणजे जे भावने काम केलंय, किती काम केलंय आणि कुठपर्यंत पोहोचवलंय हे कसं होतंय प्रसार आणि प्रचार माध्यमातून आपण बघतोय, परंतु कुठंतरी सामान्य लोकांच्या हातामध्ये काय नव्वद टक्के लोकांच्या हातामध्ये काय मोबाईल नाही. त्यामुळं तुम्ही जे सांगितलं की मुलूक मैदानी तोप म्हणून काय करणार, तर भावने केलेल्या विकास कामाचं आम्ही त्या ठिकाणी भडीमार करून विरोधकांना सांगणार की अजून किती काम करायचं असतं आणि किती काम केलंय हे सांगितल्याशिवाय आम्ही शांत बसणार नाही.
कुकुडवाड गटात तुम्ही पण स्वतः इच्छुक होता असं चर्चेत होतं तुमचं पण नाव, आणि तुम्हाला डावलल्याचं काय असं मनात वाटतंय का तुम्हाला?
नाही, डावलण्याचा काही विषय नाही, परंतु पुढच्या उमेदवारांनी सरळ सरळ सांगितलं की ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे भावनी काय करावं, राजीनामा द्यावा आणि माझ्या माझ्या विरोधात उभा राहावं. वरकुटच्या सभेमध्ये भावने सांगितलं की माझ्या कोणासोबत लढल्यानंतर काय होईल हे आता मी पुन्हा सांगणार नाही. त्यामुळं आम्ही सर्वांनीच, मी जरी इच्छुक उमेदवार होतो तरी सुद्धा आम्ही सांगितलं की समोर आव्हान आलंय की गोरे फॅमिलीमधलाच पाहिजे. मग आम्ही असं केलं की सर्वांनी एक भावना सांगून जाऊन त्या ठिकाणी सांगितलं की आम्ही जरी इच्छुक असलो तर भाव जशाच तसं ठोक्यास ठोकं जर देत असेल तर आम्हाला त्यांनी मागणी केली गोरे उमेदवार पाहिजे, तर आम्ही सांगितलं की आम्हाला अरुणाबा उमेदवार असेल तर आम्ही चालतोय. त्यामुळं कुठं जर दिलेला शब्द समोरच्याचा आम्ही पाळलाय आणि तो सत्यामध्ये उतरवण्यासाठी केवळ आणि केवळ गोरे कुटुंबियामधून आम्ही अरुणाबाईची उमेदवारी मागितली. त्यामुळं नेता काय करल हे आम्हाला चांगलं माहित आहे, कारण आमच्या सर्व कार्यकर्त्याचं पालकत्व आता सन्माननीय जयकुमारजी गोरे भाऊ यांच्या हातात आहे.
यापूर्वी दोन सभा झाल्या, पण त्या सभा नव्हत्या, बोरीचा बार होता असं म्हटलं जातंय.
अहो, हत्ती चले बाजार तो कुत्ते भोके हजार असं तुम्ही बघितलंय, त्यामुळे त्यांना बोरीचा भार. आपण ह्याच्या अगोदर काय केलं, आंधळ जळतन कुत्रं पीठ खातं हेच आहे ना.
इथनं पुढे प्रचार सुरू होणार आहे. आज अर्ज भरला, काय भावना आहेत तुमच्या आता?
कुकुडवाड गटाच्या विकासाचं पर्व आता पूर्णपणे चालू झालं. आता या याच्या अगोदर हा विकासाचा जयकुमार गोरे भाऊ यांच्या माध्यमातून कुकुडवाड गट आहे का नाही पूर्णपणे विकास झाला, पण राहिलेला विकास हा जयकुमार जयकुमार गोरे यांचा भाऊ, म्हणजे भाऊ आम्ही म्हणणार नाही, आमचा मिनी मंत्री आहे.
अरुण गोरे म्हणजे आमचा मिनी मंत्री आहे तो, त्यामुळे कुकुडवाड गटाचा विकास हा महाराष्ट्रातलं एक नंबरचा कुकुडवाड गट होणार यांच्या माध्यमातून.
जातीय समीकरण काय राहतील कुकुडवाड गटातले?
जातीत समीकरण कोणी कोणी काही बोलू शकतं, कारण ज्याला ही करायचं आहे, मतदान घ्यायचं आहे, त्यासाठी तो जातीवादाचा मुद्दा कोणी उभं करू शकतो. इथं जातीवादाचा मुद्दा नाही, इथं विकासाचा मुद्दा आहे. विकासाच्या मुद्द्यावर आमचा कुकुडवाड गटातला मराठा समाज हा कुठलाही उमेदवार jaykumar gore यांनी दिला तर आम्ही त्याला मतदान पूर्णपणे करणारच आहोत.
म्हसवड नगरपालिकेत एकवीस झिरो करायला ते कारणीभूत होते.
अरुण आबा असणारच. अरुण आबा म्हणजे ब्रेन आहे, मास्टर माइंड आहे. कुकुडवाड गटाचा नाही, सातारा जिल्ह्याचा मास्टर माइंड हे तीन तीन आहेत, त्यात आमचा अरुण आबा हा मास्टर माइंड आहे. त्यामुळे तो आम्ही मागून घेतलाय, आमच्या कुकुडवाडच्या गटाच्या विकासासाठी आम्ही तो मागून घेतलाय.
काय मताधिक्य काय असणार आहे?
मताधिकार लिहून घ्या आज आहे का नाही, सात तारखेला पाच हजार ते सात हजार याच्यामध्ये सहा हजार असेल, पाच हजार असेल, सात हजार असेल, हे मतांना निवडून येणार.
काटकर साहेब, तुमच्या घरातली उमेदवारी जाण्याची शक्यता आहे, अं, तुमच्या घरातनं उमेदवारी जाण्याची शक्यता, तर वडजलमध्ये या वेळेला काय होऊ शकतं? वडजलमध्ये?
आमच्या घरातली उमेदवारी जाणारच नाही. कुकुडवाडची उमेदवारी किंवा वडजलची उमेदवारी हा विषयच नाही. फक्त उमेदवार कोण आहे, कमळ हा चित्र ही उमेदवारी आहे. त्यामुळे कोण आहे हा आमचा विषय नाही, उमेदवार कोण आहे हा विषय नाही, फक्त कमळ हा चिन्ह हाच आमचा उमेदवार आहे. आणि आमच्या वडजल गावात आहे का ना पूर्णपणे कुणी काय सांगू द्या, शंभर टक्के आम्ही गेल्यापेक्षा पेक्षा ऐंशी टक्क्यानं वडजल गाव एक नंबरवर नेऊ.
कमळ आहे पण पुढे पण घड्याळ आहे.
घड्याळ असलं तरी नाही, घड्याळाचं काटक कवाच काढून घेतलेलं आहे जयकुमार गोरेंनी. घड्याळाचं काटक कवाच काढले तर चावी फक्त शिल्लक राहिली, चावी देखील या टायमिंगला राहणार नाही.
शोच शो शोच म्हणून आता फक्त वापरलं जाणार.
आणि आता फक्त शोच म्हणून बारक्या पोरासनी दहा रुपये किंमत झाली, दहा रुपयेच घड्याळ मिळणार.
काल आपण बघितलं असेल नक्की सभा कशासाठी झाली हेच काय कळालं नाही. नक्की उमेदवार कोण होतो, कोणावर सभा झाली आपण बघितलं असेल. एकमेव फक्त मला प्रशांत गोरडची जिरवण्यासाठी ती सभा झाली होती, तर त्याला काय फार मोठं महत्व द्यायची काही गरज नाही. आणि त्यांच्याकडं मुळात मुळात समोर जे उमेदवार आहेत त्यांच्याकडं गेली पंधरा वर्ष त्या कुकुडवाड गटाचं ते नेतृत्व करतात.
बरं, तुम्ही
त्यांच्याकडे विकास किंवा काम या गटासाठी काय केलं हे बोलण्यासाठी काहीच नाही. त्यामुळे असं कोणाला तरी टार्गेट करायचं, जाती जातीत भांडणं लावायची, एवढाच त्यांचा मुद्दा राहणार आहे प्रचाराचा.
तुम्ही काय सांगताल, एक मंडल अधिकारी म्हणून बूथ आणि सेक्टर बांधणी कशी झाली किंवा काय समीकरण तिथं तुम्ही अ, केले?
भारतीय जनता पार्टीची बूथ सक्षमीकरण खूप छान प्रकारे झालेलं आहे. आमचे सर्वचे सर्व बूथ प्रमुख, खरं तर भारतीय जनता पार्टीचं निवडणुकीचं म्हणजे धोरणच असं आहे की या ठिकाणी आम्ही उमेदवार, जसं आताच आमच्या उद्धव काटकरांनी सांगितलं, आमच्यासाठी उमेदवार कोण आहे हा महत्वाचा नाही, उमेदवार हा आमच्यासाठी कमल असतो आणि आमचा तळागाळाचा कार्यकर्ता हा कमल हे चिन्ह घेऊनच काम करत असतो. त्यामुळे उमेदवारी कोण आहे काय हा विषय नाही. आणि राहता राहिला मी काल बघितलं की बघतोय की बाहेरचा आतला हा प्रचार केला जातो, पण मुळातच मला एक सांगा ना, मुळातच जे उमेदवार जे जे दुसऱ्याला बाहेरचा म्हणून हे नव्हतात ते मला त्यांचं गाव आहे चितळी, आपल्यापैकी सर्वांना माहिती, मला तर स्वतःला निमंत्रण होतं. गेल्या वर्षी चितळी या ठिकाणी त्यांनी बंगला बांधला आणि त्याची वास्तू घातली. त्यामुळे आता हे सगळ्यांना सांगायला नको ते कुठले आहेत. मुळात दुसरी गोष्ट ते राहायला सुद्धा सातारला आहेत.
आणि जाता जाता आता एवढं सांगायचं आहे मला की काही अ, वरकुट्यामध्ये त्यांनी सभा घेतली, त्या ठिकाणी गटाचा स्वाभिमान आणि त्या गावाचा स्वाभिमान म्हणून सांगितलं गेलं, परंतु आपल्या सर्वांना आपण सर्व ज्ञात आहे आपल्याला की ते आले कोणाच्या आधाराने, मामाच्या इथं येऊन आज त्यांची काय परिस्थिती केली, आज कोण तिथं कोणाच्या घरात घुसून कोणी अ, गड उद्ध्वस्त केला हे जनतेनं बघावं आणि या सर्वच वरकुटकर आणि माझ्या कुकुडवाडकरांनी बघावं.
तरी त्यांनी
येऊ द्या ना, काय हरकत नाही, असे ते नेहमीच येतात.
ते चितळे असले तरी त्यांनी पंधरा वर्ष प्रतिनिधित्व केले.
हा ना, मग मग तेच आम्हाला म्हणायचंय, पंधरा वर्ष जर त्यांनी तिथलं प्रतिनिधित्व केलं तर त्या गटासाठी त्यांनी काय केलं हे त्यांना विचारा. त्यांच्याकडे तो काय मुद्दाच नाही, विकासाचा मुद्दाच नाही. गेल्या दोन सभा त्यांच्याही आपण बघितल्या असतील, विकासाचा हा एक शब्दही त्या सभेमध्ये उच्चारला जात नाही. कायम फक्त टीका करणे आणि कसं का होईना ह्या मान खटावचा जो स्वाभिमान आहे त्या स्वाभिमानानं दुखावण्याचं काम कायमच यांनी केलेलं आहे.
काय सांगचाल, आज कुकुडवाड गटातून अरुण आबाचा अर्ज दाखल केला आणि सगळी ज्येष्ठ मंडळी आज भाजप सोबत आहे.
काही नाही, कुकुडवाड गटामध्ये गेले पंधरा वीस वर्ष झालं विरोधकांची सत्ता आहे, पण ह्यावेळी आम्ही कुकुडवाडचा गट हा माननीय भाऊंच्या, आदरणीय भाऊंच्या मागं उभा राहून अरुणाबा गो गोरेंना प्रचंड मतांना आम्ही निवडून द्यायचा आम्ही सर्वांनी संकल्प केला आहे. आणि येणाऱ्या कुकुड झालेल्या नंतरच्या इलेक्शन नंतर कुकुडवाड परिसराचा कायापालट करण्यासाठी अरुणाबा आणि भाऊंना घेऊन कुकुडवाडचा कायापालट करून घ्यायचा एवढंच आमचं उद्दिष्ट आहे.
काय सांगचाल, अं, तुम्ही भाजप सोबत आता विकासासाठी जायचा निर्णय घेतलाय, अनेक वर्ष तुम्ही काम केले मार्केट समिती आणि समाजकारणात.
विकासाचा मुद्दा बघून आज जे काही विकास कामं गावागाव गावागावामध्ये अख्ख्या तालुक्यामध्ये होत आहेत, अगदी काही एकाच कुकुडवाड गटामध्ये होत आहेत असं काही नाही आहे, सगळीकडे आहेत. काय कामं अगदी मी बघत होतो, उद्घाटन भूमिपूजन चालू होती, आचारसंहिता चार आठ दिवस पुढे एकवीसच्या दरम्यान लागेल अशी परिस्थिती होती, पण आचारसंहिता एकदम त्या दिवशी लागल्याने काय भूमिपूजनाची कामं थांबली, ती पुन्हा निवडणुकीनं होतील. पण विकास आणि जे आज पाणी जी माळावरती खळखळतंय हे जनता पाहतीया, त्यामुळं विकासाच्या मुद्द्यावरती हा घेतलेला निर्णय आहे आणि तो रिझल्ट शंभर टक्के कुकुडवाड गटामध्ये येणार आहे, निश्चित आहे.
तुमचा प्रवेश योग्य वेळ झाला, उशीर झाला?
योग्य वेळी झाला.
यापूर्वी पण पाणी खळखळत होतं पण तुम्ही विरोधात होता. यापूर्वी पण पाणी खळखळत होतं पण तुम्ही विरोधात होता.
सगळे सगळीकडेच खळखळत नव्हतं आणि ते काही निर्णय राजकारणामध्ये विचार करून योग्य वेळेला निर्णय घ्यायचा असतो.
विकासाचा मुद्दा घेऊन तुम्ही अं, ह्या पार्टीत आलेला आहे आता सध्या, मग ह्याच्या आधी तुम्ही जिकडे होता त्यांनी काही विकास केला नाही का?
हा, थोडाफार केला असेल पण अशा पद्धतीनं विकास झालेला नाही आणि भविष्यातनं
म्हणजे केला असेल असं म्हणताय तुम्ही, साशंक बोलताय, पण तुम्ही ज्या पार्टीत होता तसं ठाम काय नाही का तुम्हाला दिसलं त्या पार्टीतनं,
हा नाही, ठाम काय दिसलेलं नाही,
म्हणून तुम्ही इकडे आलाय?
विकासाच्या मुद्द्यावरती आलेला आहे.
अर्ज भरला, तुमच्या चेहऱ्यावरचा आनंद काय सांगतोय?
शंभर टक्के माझ्या चेहऱ्यावरचा आनंद, मी शंभर टक्के विजयी होणार आहे. आदरणीय भाऊंच्या नेतृत्वाखाली जे विकास काम आहे ती त्या विकास कामाच्या जोरावर या कुकुडवाड गटावर भाजपची सत्ता शंभर टक्के येणार आहे.
अ, काय सांगचाल, आपण भोजलिंगाचा आशीर्वाद घेतलाय आणि अनेक लोकांनी तुमच्यासोबत आता प्रवेश देखील केलाय आणि जुनी लोक पण तुमच्यासोबत आहेत आता सगळेच.
या राज्याचे ग्रामविकास मंत्री आदरणीय भाऊ यांच्या नेतृत्वात या कुकुडवाड गटामध्ये खूप विकास कामं दिलेली आहेत, सध्या चालू आहेत. आणि खास करून जे लोणारी समाजाचं देवस्थान आहे ते भोजलिंग आहे आणि या भोजलिंगाला रस्ता हा मुख्यमंत्री सडकमधून भाऊंनी दिला आणि तसेच हे भोजलिंग देवस्थानला ब वर्ग दर्जाही भाऊंनी आत्ता मिनिस्टर झाल्यानंतर त्यांच्याच खात्याअंतर्गत असल्यामुळं ब वर्ग दर्जा दिला आणि त्या मंदिराच्या सुशोभीकरणासाठी पाच कोटीचा निधी जाहीर केलेला आहे.
अ, तुमच्यावर असा हे म्हटलं जातं विरोधकांकडून की घराणेशाहीचा आरोप केला जातोय, हा उमेदवार दुसऱ्या गटातून दिलाय, आधी बिदालमध्ये पण तुम्ही सदस्य होता, मार्केट कमिटीला पण सत्ता हे सम- सभापती म्हणून तुम्ही काम केलं.
कसं आहे की विरोधक हा बोलत राहतो, तो स्वतः तरी कुठं आहे, दुसऱ्या गटात राहिला होता उभा आणि त्याची घराणेशाही नाही का, तो पहिल्यापासून त्याच्या घरात उमेदवारी आहेच ना. तो सातारला चालतो, गोंदवल्यात चालतो, कुकडवाडात चालतो, मग तो नाही का आता चितळीला चालतो, मायणीला बी चालला होता, कुठं कुठं जाणार होता माहित नाही, पण तो चालतो ना, मग त्यात काय एवढा विषय.
विरळीला आणि वरकुटे मधवडीला तुम्ही सभा घेतली, आता रात्री त्यांची पण विरळीला सभा झाली, त्या तुमच्या सभा म्हणजे बोरीचा बार होता असं ते म्हणतात.
हा हा जनता आणि सर्व पत्रकार बंधूंना माझी विनंती आहे की आपण दोन्ही सभा पाहिलेल्या आहेत आणि दोन्ही सभा काय होत्या ती त्याच्या आयुष्यात तेवढी जर सभा वरकुट्यात घेतली तर मी तुमचं म्हणेल ते ऐकेन.
आबा, कुकुडवाड गटात दोन हजार सव्वीस विजय विजय विजन काय?
विजय विजय मी कुकुडवाड गटातल्या या पाच वर्षात भावांच्या नेतृत्वाखाली एकही विकास काम ठेवणार नाही. रस्ता, पाणी आणि लाईट हे मूलभूत प्रश्न आहेत आणि खास करून सर्व शेतकऱ्यांना पाणी येईल टेंभूचं आणि पाणी आल्यानंतर डीपीची आवश्यकता आहे, ते डीपी देण्याचं धैर्य फक्त jaykumar gore भाऊंच्यातच आहे आणि ते शंभर टक्के शेतकऱ्याला मदत करेन. मी
आज शेवटचा दिवस आहे आणि अं, कुकुडवाड गटातील गणांमध्ये उमेदवार नेमके कोण आहे? अर्ज भरला.
कुकुडवाड गणामध्ये आम्ही अजून दोन दोन कुकुडवाड गणामध्ये मनोजची मिसेस आहेत, माधवी मनोज काटकर आणि सविता महादेव काटकर हे दोन उमेदवार आहेत.
सविता मान.
अजून डिसिजन फायनल आदरणीय भाऊ जरा वेळाने घेतील.
आबा, कालच्या कार्यक्रमामध्ये काही जाहीर प्रवेश झाले आणि त्यानंतर काल सांगितले गेले की अजून काही प्रवेश होतील, तर कार्यकर्त्यांची तुमच्या काही दुफळी अशी आहे?
ही राजकीय भाषा असते, असं कुठेही जाहीर प्रवेश कोणीही पदाधिकारी गेलेला नाहीये. गेलेले आहेत ते साधी टाकेच गेलेले आहेत, बाकी कोण गेलेलं नाही.
असेच आपल्या आवडीचे वेगवेगळे व्हिडिओ पाहण्यासाठी लोकसेवा टाइम्स या यूट्यूब चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तसेच बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.